ज्या शेतमालाचे भाव पडावे किंवा ते कमी व्हावे म्हणून सरकार हस्तक्षेप करतं, तो तो शेतमाल उत्पादन करणारा शेतकरी आणि त्या त्या शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योजक हे कधीही नफ्यात येऊ शकत नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि हे तत्वज्ञान युगात्मा शरद जोशी साहेबांनी सांगून दिलेलं आहे. त्याचं लेटेस्ट एक्झाम्पल तुमच्या समोर ठेवतोय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता बातमी ऐकली असेल तुम्ही काल परवा एक दोन दिवसापूर्वीची की केंद्र सरकारनं कापसाचे आयात शुल्क अकरा टक्के लावलं होतं. ते अकरा टक्के आयात शुल्क आता झिरो करण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. भारत आपला एक देश आहे, ठीक आहे. दुसऱ्या देशातून आपण कुठली वस्तू जर आपल्या देशामध्ये आणायची असेल तर भारत सरकार त्यांचा कर लावते, त्याला आपण शुल्क म्हणतो. जसं की आता आपल्याला अमेरिकेतनं जर कापूस आणायचा असेल तर तीन चार दिवसाआधी भारत सरकारनं अकरा टक्के आयात शुल्क लावलं होतं. म्हणजेच काय, जर तुम्हाला अमेरिकेतून शंभर रुपयाचा कापूस आणायचा असेल तर तुम्हाला भारत सरकारला अकरा रुपये द्यावे लागतील, म्हणजे एकशे अकरा रुपये त्या पद्धतीनं तुम्हाला तो कापूस पडेल, बरोबर. हे तुमच्या लक्षात घ्या. आता ते अकरा टक्के जे आहे ते अकरा टक्के सरकारनं झिरो करून टाकले. म्हणजे आता अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल किंवा इतर कंट्रीज असतील, इतर देश असतील, तिकडनं जर का आपल्याला शेतमाल आयात करायचा असेल कुठल्याही व्यापाऱ्याला तर त्याला आता ते आयात शुल्क मोजावं लागणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी तुम्ही जो पिताय तो चहा दहा रुपयांना भेटत असेल आणि तो चहा जर त्या चहावाल्यानं फ्री केला तर ते पिणाऱ्यांची संख्या वाढते. अगदी त्याच पद्धतीनं बाहेर देशातून अकरा टक्क्यानं जर का आयात होणारं जे आयात शुल्क होतं कापसावरचं ते जर काढलं असेल, तिथं ज्या भावात भेटतो त्याच भावात जर तो कापूस इकडे आणता येत असेल तर कुठलाही व्यापारी त्या आणण्याला प्रोत्साहन देईल आणि याचंच कारण मोठ्या प्रमाणात आता आयात वाढणार आहे. बरं, आता हे आपल्या सरकारनं का का निर्णय घेतला हा, तर तो पागल डोनाल्ड ट्रम्प त्यानं जो काय टेरिफ लावला किंवा ज्यानं आपल्या भारतातून जे कापड अमेरिकेमध्ये निर्यात होतं त्या निर्यातीवर पन्नास टक्के इतकं आयात शुल्क लावलं. आता तेही समजून घ्या कसं, माझ्याकडं समजा एक बॅग भरून कपडे आहेत आणि ते कपडे शंभर रुपयाचे आहेत आणि ते मला अमेरिकेत पाठवायचं, म्हणजे कापड फॉर एक्झाम्पल मला कापड अमेरिकेत पाठवायचं, मग ते कापड जर मला अमेरिकेत पाठवायचं तर त्या कापडाची किंमत आहे शंभर रुपये. ते अमेरिकेत पाठवण्यासाठी मला अमेरिकन सरकारचा जो आयात शुल्क आहे, जो कर आहे, इम्पोर्ट ड्युटी आपण ज्याला म्हणतो, तर ती इम्पोर्ट ड्युटी मला पन्नास रुपये भरावं लागेल. म्हणजे काय, पन्नास टक्के म्हणजे पन्नास रुपये. जेवढी किंमत आहे म्हणजे पाच हजार तर अडीच हजार, पाच लाख तर अडीच लाख, दहा लाख तर पाच लाख, म्हणजे जेवढा तुमचा माल, जेवढ्या किमतीचा तुमचा माल तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे तर त्याच्या पन्नास टक्के इतका आयात शुल्क अमेरिकेनं आपल्यावर लादलेलं आहे. तो सवाल ये पैदा होता है कि हमारी छप्पन इंच की जो छाती है, वो सीना है, वो क्या कर रहा है? हमारे केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान बोल रहे थे कि किसान के हितों में कोई समझौता नहीं होगा.
तर मग लगेच तुमचं बोलणं झाल्यानंतर तीन चार दिवसामध्ये शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारा, आयात शुल्क रद्द करणारा निर्णय तुम्ही घेतला. खऱ्या अर्थानं तुम्हाला आकडेवारीसह सांगायचं झाल्यास हे तुम्ही बघा काय वस्तुस्थिती आहे या देशाची. सीसीआय दोन दिवसात खंडी माग अकराशे रुपयाने कमी भाव, हजार बाजारातून पंधराशे रुपयापर्यंत घट, सुताचे दर किलो मागे दोन ते तीन रुपयांनी उतरले. ठीक आहे, आणि कमी गुणवत्तेला अजून स्वस्त. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की हे कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल किंवा जे शेतकरी आपल्या देशातले पिकं उत्पादित करतायत त्या सगळ्या पिकांचे भाव कमी करण्यासाठी, इथल्या जनतेला, इथल्या उद्योगांना ते पुरवण्यासाठी, पूरक ठरण्यासाठी हे सरकार हस्तक्षेप करतं. मग ते ते शेतमाल तुम्ही कधीही जरी उत्पादित करत राहिले तरी त्या सरकारी हस्तक्षेपामुळे ते शेतमाल आणि त्याच्यावरचे आधारित व्यवसाय हे बुडल्याशिवाय राहणार नाही आणि संबंधित व्यक्तीला त्याची प्रॉपर्टी विकणं, नंतर स्वतःला विकणं किंवा आत्महत्या करणं हेच पर्याय या देशामध्ये आहेत. हे सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट तंत्रज्ञान आमची शेतकरी संघटना भोळ्या बाबड्या शेतकऱ्यापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. शेतकरी मायबापांनो, ही वस्तुस्थिती समजून घ्या. आज उद्योगवाले काय म्हणतायत की आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी अनुदान द्या. अरे आमची म्हणणे आम्ही मरतो आहे तर आम्हाला तुम्ही जो काय, आता मी पण त्याच्यावर एक जसं उद्योगांनी त्यांच्या समोर मांडलंय तर आमची शेतकरी संघटना सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्याकडे या सगळ्या गोष्टी मांडणार आहे. जर तुम्हाला उद्योग जगवायचे असतील आणि इथलचे शेत शेतकऱ्याचे कापसाचे भाव पाडायचे असतील, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मुंडके मोडायचे असतील तर ते आम्ही सहन होऊ देणार नाही. ज्या पद्धतीने तुम्ही उद्योगाला दर्जा देऊन उद्योगाला अनुदान देताय त्या पद्धतीनं माझंही म्हणणं आहे की सरकारनं सात हजार सातशे रुपये मध्यम धाग्याचा भाव ठरवलेला आहे, लांब धाग्याचा आठ हजार एकशे दहा रुपये ठरवलेला आहे. ती हमी भाव हा कमी भाव आहे, शेतकरी संघटनेच्या भाषेत हमी भाव हा कमी भाव आहे आणि एम एस पी ही आमच्यासाठी बनलेली नाही. इथल्या फुकट्यांना अगदी स्वस्तामध्ये अन्नधान्य विकत घेता यावं यासाठी ती एम एस पी बनलेली, त्याला आमचा विरोध आहे. परंतु आता ही व्यवस्था जी निर्माण करून ठेवली आहे याच्यामध्ये आमच्या शेतकरी बापाला परवडलं पाहिजे म्हणून हे सात हजार सातशे जो मध्यम धाग्याचा कापूस आहे त्याच्यावर तुम्ही बावीसशे नव्वद रुपयाचा भाव फरक द्या आणि सरसकट दहा हजार रुपये भाव शेतकऱ्याला मिळू द्या. लांब धाग्याचा आठ हजार एकशे दहा रुपये भाव आहे त्याच्यावर तुम्ही अठराशे नव्वद रुपये भाव फरक द्या आणि लांब धाग्याला सुद्धा दहा हजार रुपये भाव मिळू द्या, मिळू द्या आम्हाला भाव, कारण की आम्ही या देशाचे मालक आहोत. आमच्या कित्येक पिढ्यांनी या व्यवस्थेला दिलंय म्हणून आम्ही नेहमी म्हणतो पिकलं तेव्हा लुटलं, देणं घेणं फिटलं, म्हणून आम्ही कर्ज भरत नाही. हे तुमचं सगळ्याचं व्यव- हे आहे. म्हणून शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की ज्या ज्या शेतमालामध्ये सरकार हस्तक्षेप करतं ते ते शेतमाल घेणं टाळा आणि सगळे शेतमाल तसे असतील तर ती शेती पडीक ठेवलेली काय वाईट. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. धन्यवाद.